जी कंपाऊंड सेंटेन्स असतात त्यामध्ये एकापेक्षा जास्त क्लॉजेस असतात. काय असतात? एकापेक्षा जास्त क्लॉजेस असतात. दोन गोष्टी आहेत. तिसरं काय, तर उभयान्वयी अव्ययाने किंवा त्याला कंजंक्शन म्हणतात ने जोडलेले असतात. क्लॉजेस म्हणजे काय? क्लॉजेस म्हणजे काय? तर क्लॉजेसला पोटवाक्य असं म्हटलं जातं. क्लॉजेसला पोटवाक्य असं म्हटलं जातं. क्लॉजेस म्हणजे पोटवाक्य. आपण अर्थ पाहून घेऊया. कर्ता व क्रियापद असूनही संपूर्ण अर्थासाठी वाक्यातील इतर शब्दसमूहांवर अवलंबून असलेले शब्दसमूह म्हणजे क्लॉजेस किंवा त्याला आपण पोटवाक्य मराठीमध्ये म्हणतो. यावरून तुमच्या हे लक्षात आलं असेल की क्लॉजेस म्हणजे हे शब्दसमूह असतात. क्लॉजेस म्हणजे काय असतात? शब्दसमूह असतात. त्याला आपण फ्रेजेस असं सुद्धा म्हणतो. परंतु कर्ता व क्रियापद असूनही, म्हणजेच या क्लॉजेसमध्ये कर्ता सुद्धा असतो आणि क्रियापद सुद्धा असू शकतो, परंतु तरीही संपूर्ण अर्थासाठी वाक्यातील इतर शब्दसमूहांवर अवलंबून असलेले शब्दसमूह. हे शब्दसमूह म्हणजे काय? कर्ता व क्रियापद असूनही संपूर्ण अर्थासाठी, परिपूर्ण अर्थासाठी वाक्यातील इतर शब्दसमूहांवर अवलंबून असतात. म्हणजे वाक्यात जे इतर शब्दसमूह असतात त्यांवर अवलंबून असतात. असे जे पोटवाक्य असतात, असे जे फ्रेजेस असतात त्यांना क्लॉजेस असं म्हटलं जातं. म्हणजे कर्ता क्रियापद असलेले परंतु संपूर्ण अर्थासाठी इतर शब्दसमूहांवरती अवलंबून असलेले पोटवाक्य किंवा फ्रेजेस त्याला आपण क्लॉजेस असं म्हणतो. ठीक आहे, चला पुढे जाऊया. आपण अर्थ पाहिला. पहा, क्लॉजेस किंवा पोटवाक्यांचे प्रकार. क्लॉजेस किंवा पोटवाक्यांचे प्रकार आता आपण पाहणार आहोत. पहिला प्रकार आहे प्रिन्सिपल क्लॉज. पहिला प्रकार आहे प्रिन्सिपल क्लॉज किंवा त्याला मेन क्लॉज असं सुद्धा म्हटलं जातं. प्रिन्सिपल क्लॉज किंवा मेन क्लॉज. प्रिन्सिपल क्लॉज किंवा मेन क्लॉज म्हणजे काय, तर जो क्लॉज जो क्लॉज अर्थ व्यक्त करण्यासाठी इतर क्लॉजेसवर अवलंबून नसतो, जो क्लॉज अर्थ व्यक्त करण्यासाठी इतर क्लॉजेसवर अवलंबून नसतो अशा क्लॉजेसला प्रिन्सिपल क्लॉज किंवा मेन क्लॉज असे म्हणतात. हा एक क्लॉज असतो ज्यामध्ये संपूर्ण माहिती असल्यामुळे किंवा संपूर्ण इन्फॉर्मेशन त्यामध्येच इन्क्लुडेड असल्या कारणाने तो संपूर्ण अर्थ व्यक्त करण्यासाठी इतर क्लॉजेसवर अजिबात अवलंबून नसतो. असा क्लॉज जर असेल तर त्याला प्रिन्सिपल क्लॉज किंवा मेन क्लॉज असं म्हटलं जातं. ठीक आहे, चला आपण काय करूया, त्याचे एक्झाम्पल पाहूया. पहिला एक्झाम्पल आहे the dog barked loudly at the passing mailman. The dog जो कुत्रा आहे तो जोरात भुंकला. कुणाकडे पाहून, तर जो मेलमॅन त्या ठिकाणावरून जात होता त्याला पाहून तो कुत्रा जोरात भुंकलेला आहे.
वाक्य ऐकून तुमच्या लक्षात आलं असेल की या वाक्याचा अर्थ या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. जी माहिती या वाक्यातून सांगायची ती परिपूर्ण झालेली आहे किंवा समोर समजलेला आहे की कुत्रा त्या मेलमॅनकडे पाहून जोरात भुंकला. ठीक आहे, माहिती पूर्ण झाली म्हणजेच याच्यामध्ये संपूर्ण माहिती आहे, परिपूर्ण माहिती आहे आणि त्याला अजून माहिती पूर्ण करण्याची गरज नाही. म्हणजेच या ठिकाणी ही जी फ्रेज आहे किंवा हे जे वाक्य आहे याला आपण प्रिन्सिपल क्लॉज म्हणू शकतो, कारण अजून त्याला कोणावरही अवलंबून राहून माहिती पूर्ण करण्याची गरज नाही. ठीक आहे, तर हे असतात प्रिन्सिपल क्लॉजेस ज्यांना इतर क्लॉजेसवर अवलंबून राहायची गरज नसते, ते माहितीसाठी किंवा माहितीच्या संदर्भाने परिपूर्ण असतात. ठीक आहे, चला दुसरा आहे सबऑर्डिनेट क्लॉज. दुसरा काय आहे? Subordinate clause. पाहूया याची माहिती. जो क्लॉज अर्थ व्यक्त करण्यासाठी इतर क्लॉजेसवर अवलंबून असतो, अर्थ व्यक्त करण्यासाठी इतर क्लॉजेसवर अवलंबून असणारा क्लॉज म्हणजे सबऑर्डिनेट क्लॉज. ठीक आहे, उदाहरण ज्यावेळेस आपण पाहू त्यावेळेस तुमच्या लगेच लक्षात येईल की सबऑर्डिनेट क्लॉज म्हणजे काय असतो. ठीक आहे, हे पहा, I will go to the store if you need milk. या ठिकाणी हा जो क्लॉज आहे if you need milk हा अर्थ पूर्ण करण्यासाठी मेन क्लॉजवर अवलंबून आहे. अर्थ पहा काय होतो, फक्त जर आपण या क्लॉजचा विचार केला if you need milk, जर तुम्हाला दूध हवं असेल तर, या ठिकाणी जर आहे, जर तुम्हाला दूध हवं असेल तर, आपण जर एखाद्या व्यक्तीला फक्त हेच बोललो जर तुम्हाला दूध हवं असेल तर, तर हे वाक्य ऐकून त्या व्यक्तीच्या मनामध्ये संभ्रम निर्माण होईल. माहिती संपूर्ण त्याला मिळाली का? तर नाही, त्याला असं वाटेल की अजून याला काहीतरी बोलायचं आहे. जर तुम्हाला दूध हवं असेल तर अजून पुढे काहीतरी बोलायचं आहे असं वाटतंय या वाक्याचा अर्थ पाहून, म्हणजे अजून काहीतरी अपूर्ण आहे. परंतु जर आपण असं बोललो I will go to the store if you need milk, जर तुम्हाला दूध हवं असेल तर मी दुकानात जाईन किंवा दुकानातून घेऊन येईन. ज्यावेळेस आपण या वाक्याचा आधार घेतो त्यावेळेस अर्थ पूर्ण घेतो. ज्यावेळेस आपण या वाक्याचा आधार घेतो त्यावेळेस अर्थ पूर्ण घेतो. जर तुम्हाला दुधाची गरज असेल किंवा जर तुम्हाला दूध हवं असेल तर मी दुकानावरून जाऊन आणेन किंवा दुकानावरती जाईन, बरोबर. ठीक आहे, म्हणजेच या फ्रेजला, या क्लॉजला अर्थ पूर्णपणे दाखवण्यासाठी, अर्थ व्यक्त करण्यासाठी या मेन क्लॉजची गरज पडली, बरोबर. म्हणजे हे असे जे क्लॉज असतात ज्यांना अर्थ परिपूर्ण करण्यासाठी, अर्थ व्यक्त करण्यासाठी मेन क्लॉजवर अवलंबून राहावं लागतं, त्याला सबऑर्डिनेट क्लॉज असं म्हटलं जातं. म्हणजे if you need milk is a subordinate clause. ठीक आहे, येते लक्षात? अर्थ पूर्ण करण्यासाठी दुसऱ्या क्लॉजवर किंवा वाक्यातील दुसऱ्या क्लॉजवर अवलंबून जर राहत असेल तर तो झाला सबऑर्डिनेट क्लॉज. ओके, चला पुढे जाऊया.
आता या क्लॉजेस वरून वाक्याचे तीन प्रकार पडतात. हे जे क्लॉज आहेत त्यावरून वाक्याचे किती प्रकार पडतात? तीन प्रकार पडतात. कोणकोणते आहेत ते प्रकार? तर पहिला प्रकार आहे सिंपल सेंटेन्स. पहिला प्रकार सिंपल सेंटेन्स, दुसरा आहे कंपाऊंड सेंटेन्स आणि तिसरा कॉम्प्लेक्स सेंटेन्स. हे जे क्लॉजेस आहेत त्यावरून असे वाक्याचे तीन प्रकार, पहिला, दुसरा आणि हा तिसरा, हे तीन प्रकार झाले. आता हे तीन प्रकार कसे आहेत याबद्दल आपण काय करूया, थोडीशी माहिती घेऊया. पहिला आहे सिंपल सेंटेन्स. त्याला साधे वाक्य सुद्धा म्हटलं जातं. सिंपल सेंटेन्स किंवा साधे वाक्य असं सुद्धा म्हटलं जातं. काय आहे हे सिंपल सेंटेन्स? तर या वाक्यामध्ये एकच प्रिन्सिपल क्लॉज असतो. सिंपल सेंटेन्स म्हणजे काय पहा बरं, या वाक्यामध्ये एकच प्रिन्सिपल क्लॉज असतो. प्रिन्सिपल क्लॉज म्हणजे आपण पाहिलं, प्रिन्सिपल क्लॉज म्हणजे ज्या वाक्याला अर्थपूर्ण व्यक्त करण्यासाठी इतर कोणत्याही क्लॉजवर अवलंबून राहावं लागत नाही तो प्रिन्सिपल क्लॉज. म्हणजे सिंपल सेंटेन्समध्ये एकच प्रिन्सिपल क्लॉज असतो. काय असतो? एकच प्रिन्सिपल क्लॉज असतो. ठीक आहे. दुसरं काय आहे, यामध्ये सबऑर्डिनेट क्लॉज नसतो. सिंपल सेंटेन्समध्ये सबऑर्डिनेट क्लॉज असतो का? तर नसतो. ठीक आहे, या दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या. या वाक्यामध्ये एकच प्रिन्सिपल क्लॉज असतो आणि सबऑर्डिनेट क्लॉज नसतो. असे जर वाक्य असेल तर त्याला सिंपल सेंटेन्स असं म्हणायचं. दोन गोष्टी आहेत, एकच प्रिन्सिपल क्लॉज असतो आणि सबऑर्डिनेट क्लॉज नसतो, त्याला म्हणायचं सिंपल सेंटेन्स. पहा example, the sun shines. The sun shines म्हणजे काय, तर सूर्य चमकतोय. सूर्य चमकतोय. आता सूर्य चमकतोय असं म्हटल्यानंतर असं वाटतं का अजून काही सांगायचं राहिलंय? तर नाही, असं वाटतंय का या वाक्याचा अर्थ पूर्ण झालेला आहे आणि हे वाक्य परिपूर्ण आहे. अतिशय सोपं स्टेटमेंट आहे, अतिशय बेसिक स्टेटमेंट आहे, the sun shines, आणि शिवाय त्याचा अर्थ सुद्धा पूर्ण झालेला आहे. म्हणजे हे काय असणार आहे? सिंपल सेंटेन्स, बरोबर. यामध्ये एकच प्रिन्सिपल क्लॉज आहे म्हणून हे झालं सिंपल सेंटेन्स. दुसरं एक्झाम्पल पहा, the bird sing. The birds sings म्हणजे पक्षी गातायत. द पक्षी काय करतायत? गातायत. या वाक्याचा अर्थ ऐकून असं वाटतं का अजून काहीतरी सांगायचं राहिलंय? तर अजिबात नाही. पक्षी गातायत, ठीक आहे, काहीच हरकत नाही. म्हणजेच या वाक्याचा अर्थ या ठिकाणी पूर्ण झाला आणि यामध्ये एकच प्रिन्सिपल क्लॉज आहे, वाक्याचा अर्थ सुद्धा पूर्ण होतोय, म्हणजे हे आहे सिंपल सेंटेन्स. ओके, याप्रमाणे ज्यावेळी वाक्यामध्ये एक एकच प्रिन्सिपल क्लॉज असतो त्यावेळेस त्याला सिंपल सेंटेन्स असं म्हणायचं. ठीक आहे, लक्षात आलं असेल तर आपण काय करूया, पुढे जाऊया. पुढे पहा कंपाऊंड सेंटेन्स. आता कंपाऊंड सेंटेन्स कशाला म्हणायचं?
कंपाऊंड सेंटेन्स म्हणजे काय? तर या वाक्यामध्ये सर्व क्लॉजेस प्रिन्सिपल क्लॉजेस असतात. यामध्ये काय लिहिलंय? सर्व क्लॉजेस प्रिन्सिपल क्लॉजेस असतात. म्हणजे याचा अर्थ काय होतोय की यामध्ये नक्की एकापेक्षा जास्त क्लॉजेस असणार आहेत. या वाक्यामध्ये जेवढे क्लॉजेस असतील, जितके क्लॉजेस येतील, सर्वच्या सर्व काय असणार? प्रिन्सिपल क्लॉजेस असणार आहेत. प्रिन्सिपल क्लॉजेस म्हणजे काय? जे वाक्य अर्थ पूर्ण करण्यासाठी फक्त स्वतःवर अवलंबून असतात, इतरावर अवलंबून नसतात. ठीक आहे. दुसरं काय आहे? यामध्ये एकापेक्षा जास्त क्लॉजेस असतात. जे कंपाऊंड सेंटेन्स असतात त्यामध्ये एकापेक्षा जास्त क्लॉजेस असतात. काय असतात? एकापेक्षा जास्त क्लॉजेस असतात. दोन गोष्टी आहेत. तिसरं काय? तर उभयान्वयी अव्ययाने किंवा त्याला कंजंक्शन म्हणतात ने जोडलेले असतात. आता जर यामध्ये वेगवेगळे क्लॉजेस असतील किंवा एकापेक्षा जास्त क्लॉजेस असतील, एक दोन तीन जर असे क्लॉजेस असतील, तर हे जोडण्यासाठी या ठिकाणी मध्ये उभयान्वयी अव्यय असतात किंवा कंजंक्शन्स असतात. ऑर, अँड, बट या प्रकारचे जे कंजंक्शन्स असतात, अशा कंजंक्शन्सने ही सारी क्लॉजेस किंवा प्रिन्सिपल क्लॉजेस एकमेकांना जोडलेली असतात. लक्षात येते? तर कंपाऊंड सेंटेन्स म्हणजे काय असतं? या वाक्यामध्ये सर्व क्लॉजेस प्रिन्सिपल क्लॉजेस असतात. या वाक्यामध्ये एकापेक्षा जास्त क्लॉजेस असतात. आणि तिसरी गोष्ट म्हणजे हे सर्व प्रिन्सिपल क्लॉजेस उभयान्वयी अव्ययाने म्हणजेच कंजंक्शनने जोडलेली असतात. ठीक आहे, अतिशय सोपं आहे. एक्झाम्पल पाहूया. Jack likes Jill but Jill likes Mark. Jack like Jills but Jill likes Mark. यामध्ये दोन वाक्य आहेत पहा. जॅक लाईक्स जिल म्हणजे जॅकला जिल आवडतो, बरोबर, इथपर्यंत काहीच हरकत नाही. बट जिल लाईक्स मार्क, जिलला कोण आवडतो? मार्क आवडतो. इथं पण काहीच हरकत नाही. आता ही जी दोन्ही वाक्य आहेत ना, हे वाक्य आणि हे वाक्य स्वतःमध्ये परिपूर्ण आहेत. जरी हे वाक्य झाकलं तरी या वाक्याला काहीच फरक पडत नाही, आणि जरी हे वाक्य झाकलं तरी या वाक्याच्या अर्थामध्ये काहीच फरक पडत नाही किंवा काही अपूर्ण राहिलं असं सुद्धा वाटत नाही. म्हणजे हे वाक्य काय आहेत? स्वतः एक परिपूर्ण वाक्य आहे. हे पहिलं वाक्य आणि हे दुसरं वाक्य हे स्वतःमध्ये परिपूर्ण वाक्य आहेत. फक्त ही जी दोन परिपूर्ण वाक्य आहेत बट या कंजंक्शनने जोडलेली आहेत. जॅक लाईक्स जिल म्हणजे जॅकला जिल आवडतो परंतु जिलला मार्क आवडतो. हे दोन्ही वाक्य काय आहेत? हे एकमेकाचे कारण नाही आहेत. समजा जर असं असतं Jack likes Jill because Jill like Mark, तर मग ते एकमेकावर डिपेंड झाले असते. परंतु तसं नाहीये. जॅक लाईक जिल म्हणजे जॅकला जिल आवडतो आणि जिलला कोण आवडतो? मार्क आवडतो. हे दोन्ही स्वतःमध्ये स्वयंपूर्ण वाक्य आहेत.
पहा, दोन स्वयंपूर्ण वाक्य आहेत, म्हणजेच हे दोन्ही प्रिन्सिपल क्लॉजेस आहेत. त्याचबरोबर ते एकापेक्षा जास्त आहेत. इथे एक आहे आणि या ठिकाणी दुसरं स्टेटमेंट आहे. त्याचबरोबर ते उभयान्वयी अव्ययाने म्हणजेच कंजंक्शनने जोडलेले आहे, बट या कंजंक्शनने जोडलेलं आहे, म्हणजेच हे असणार आहे कंपाऊंड सेंटेन्स. ठीक आहे. सिंपल सेंटेन्समध्ये एक काय असतं? प्रिन्सिपल क्लॉज असतो, परंतु कंपाऊंड सेंटेन्समध्ये एकापेक्षा जास्त प्रिन्सिपल क्लॉजेस असू शकतात. त्याचबरोबर ते त्यांना म्हणजेच एकमेकांना उभयान्वयी अव्ययाने म्हणजेच कंजंक्शनने जोडलेले असतात. एक दुसरं एक्झाम्पल पाहूया. Autumn is ending and winter is coming. Autumn is ending, जो ऑटमचा सीझन आहे तो संपत आहे, आणि विंटर is coming, आणि जो विंटरचा सीझन आहे तो येतोय. आता या ठिकाणी समजा हे वाक्य झाकलं, या ठिकाणी हे वाक्य जर झाकलं तर वाक्य काय होतंय? Autumn is autumn is ending म्हणजे ऑटम संपतोय. वाक्यामध्ये काही फरक पडतोय का? नाही. वाक्याचा अर्थ पूर्ण लागतोय का? तर हो, वाक्याचा अर्थ पूर्ण लागतोय. आता काय करूया, हे जे वाक्य आहे ते झाकूया. ऑटम is ending हे झाकलं. And winter is coming, winter winter is coming, winter is coming याच्या अर्थामध्ये काय फरक पडतोय का? विंटर येतोय, ठीक आहे, येऊ द्या, काही हरकत नाही. म्हणजेच ह्या दोन्हीपैकी ही जे दोन्ही वाक्य आहेत ही दोन्ही वाक्य स्वयंपूर्ण आहेत. स्वतःचा अर्थ दाखवण्यासाठी काय आहेत? स्वयंपूर्ण आहेत. त्यांचा एकमेकाशी काहीही संबंध नाही. जर संबंध असेल तर मग तो वेगळ्या प्रकारचा वाक्य किंवा वेगळ्या प्रकारचा सेंटेन्स होऊ शकतो. ठीक आहे, परंतु या दोन्ही सेंटेन्सचा एकमेकासोबत काही संबंध नाही. या ठिकाणी हे पहिलं वाक्य आहे, या ठिकाणी हे दुसरं वाक्य आहे. एकापेक्षा जास्त प्रिन्सिपल क्लॉजेस आहेत आणि दोन्ही प्रिन्सिपल क्लॉजेस एका कंजंक्शनने जोडलेले आहेत, म्हणजे हे असणार आहे कंपाऊंड सेंटेन्स. ओके, चला लक्षात आलं असेल तर आपण पुढे जाऊया. पुढे आहे मिश्र वाक्य. मिश्र वाक्य म्हणजेच त्याला आपण कॉम्प्लेक्स सेंटेन्स असं म्हणतो. कॉम्प्लेक्स सेंटेन्स, मिश्र वाक्य, कॉम्प्लेक्स सेंटेन्स. काय असते कॉम्प्लेक्स सेंटेन्स? तर पहा, या वाक्यामध्ये एकच प्रिन्सिपल क्लॉज असतो. कोणत्या प्रकारच्या वाक्यामध्ये एकच प्रिन्सिपल क्लॉज असतो? तर जे सिम्पल सेंटेन्स असतं, सिम्पल सिम्पल सेंटेन्स असतं, त्यामध्ये सुद्धा एक प्रिन्सिपल क्लॉज असतो. त्याचप्रमाणे हे जे कॉम्प्लेक्स सेंटेन्स आहे यामध्ये सुद्धा एकच प्रिन्सिपल क्लॉज असतो, लक्षात ठेवायचं. पुढे काय आहे, यामध्ये एकापेक्षा जास्त सबऑर्डिनेट क्लॉजेस असू शकतात. काय असू शकतात? एकापेक्षा जास्त सबऑर्डिनेट क्लॉजेस असू शकतात. तर या सिम्पल सेंटेन्समध्ये सबऑर्डिनेट क्लॉजेस किती असतात? तर शून्य असतात. यामध्ये सबऑर्डिनेट क्लॉज नसतात. सबऑर्डिनेट क्लॉज यामध्ये नसतात. कशामध्ये? सिम्पल सेंटेन्समध्ये.
तर कॉम्प्लेक्स सेंटेन्समध्ये एकापेक्षा जास्त सबऑर्डिनेट क्लॉजेस असू शकतात. ठीक आहे, पुढे काय आहे? एक्झाम्पल. एक्झाम्पल काय आहे? If it rains tomorrow we will stay indoors and watch movies. आता या ठिकाणी पहा, हे जे वाक्य आहे we will stay indoors and watch movies, आपण काय करूया? घरामध्ये राहू आणि मूवीज पाहू. आपण घरामध्ये राहू आणि मूवीज पाहू. हे वाक्य काय आहे? स्वयंपूर्ण आहे. आपण घरामध्ये राहू आणि मूवीज पाहू. आपण घरामध्ये राहू आणि मूवीज पाहू. हे वाक्य अर्थाच्या दृष्टीने परिपूर्ण आहे. मग हे काय असणार? Principal clause. काय असणार? Principal clause. परंतु इथे काय आहे पहा, if it rains tomorrow, जर जर काय इथे येते, जर उद्या पाऊस आला, जर उद्या पाऊस आला. वाक्य काय आहे? जर उद्या पाऊस आला तर. आता समजा आपल्याला जर कोणी एकच वाक्य म्हटलं, जर उद्या पाऊस आला तर, तो समोरचा व्यक्ती काय विचारेल, प्रश्न विचारेल पुढे, तर मग काय? म्हणजे काय, तर या वाक्याचा अर्थ अजून पूर्ण झालेला नाही, काहीतरी शिल्लक आहे असं वाटतंय. ही कंप्लीट सेन्स यामधून येत नाहीये, वाक्याचा कंप्लीट सेन्स यामधून येत नाहीये. परंतु जर आपण असं म्हटलो, if it rains tomorrow we will stay indoors and watch movies, जर उद्या पाऊस आला तर आपण घरी राहू आणि घरी बसून मूवीज पाहू, तर आता या वाक्याचा सेन्स पूर्ण झाला. परंतु कधी पूर्ण झाला? ज्या वेळेस त्याने या प्रिन्सिपल क्लॉजचा आधार घेतला. ज्या वेळेस प्रिन्सिपल क्लॉजचा आधार घेतला त्यावेळेस या क्लॉजचा आपल्याला अर्थ लागायला लागला. म्हणजे काय, तर हे जे वाक्य आहे हे वाक्य या प्रिन्सिपल क्लॉजवर अवलंबून आहे. कशासाठी? तर अर्थ व्यक्त करण्यासाठी. बरोबर. ही जे दोन्ही वाक्य आहेत हे एकमेकासाठी कारण आहेत, बरोबर की नाही? ज्यावेळेस असं असतं की प्रिन्सिपल क्लॉजवर आधारित एक दुसरा क्लॉज असतो किंवा दुसरा क्लॉज जो असेल किंवा जो सबऑर्डिनेट क्लॉज असेल तो प्रिन्सिपल क्लॉजवर अवलंबून असेल अर्थासाठी, आणि प्रिन्सिपल क्लॉजचा जर अर्थ घेतला नाही तर त्याचा अर्थ स्वयंपूर्ण वाटत नाही. अशा वेळेला त्याला आपण कॉम्प्लेक्स सेंटेन्स असं म्हणू शकतो. ठीक आहे, येते लक्षात? चला मग आता आपण पुढे जाऊया. पुढचं एक वाक्य आहे ते पाहून घेऊया. पुढचं वाक्य काय आहे, तर the dog wags its tail when it sees its owner. वाक्य काय आहे? The dog wags its tail when it sees its owner. The dog wags its tail. The dog wags its tail. कुत्रा काय करतो? त्याचं शेपूट हलवतो. वॅग्स म्हणजे हलवणे. द कुत्रा त्याचं शेपूट हलवतो. ठीक आहे, काहीच हरकत हरकत नाही, कुत्रा शेपूट हलवतो. हे वाक्य परिपूर्ण आहे. वाक्याचा अर्थ यामध्ये परिपूर्ण दिसतोय. म्हणजे काय असणार आहे? Principal clause.
ओके, आता पुढे पाहूया. When it sees its owner, जेव्हा तो त्याच्या मालकाला पाहतो. आता वाक्य पहा बरं, जेव्हा तो त्याच्या मालकाला पाहतो. ज्यावेळेस आपण हे वाक्य ऐकतो, जेव्हा तो त्याच्या मालकाला पाहतो, म्हणजे पुढे अजून काय अजून काहीतरी सांगायचं राहिले, काहीतरी इनकम्प्लीट आहे, सेन्स पूर्ण होत नाहीये. आता आपण पूर्ण वाक्य घेऊया. जेव्हा तो आपल्या मालकाला पाहतो त्यावेळेस तो कुत्रा त्याचं शेपूट हलवायला लागतो. पहा बरं, आता काय झालंय, सेन्स कंप्लीट झालेला आहे, वाक्याचा अर्थ परिपूर्ण वाटायला लागलाय. म्हणजेच when it is when it sees its owner हे जे वाक्य आहे, हे जे सबऑर्डिनेट क्लॉज आहे हे मेन क्लॉजवर अवलंबून आहे अर्थ पूर्ण करण्यासाठी. मग हे काय असणार, सबऑर्डिनेट क्लॉज, बरोबर. अशा वेळेस ज्यावेळेस एखादा सबऑर्डि सबऑर्डिनेट क्लॉज प्रिन्सिपल क्लॉजवर अवलंबून असतो अर्थासाठी, त्यावेळेस आपण त्याला कॉम्प्लेक्स सेंटेन्स म्हणू शकतो. कॉम्प्लेक्स सेंटेन्समध्ये काय असतं पहा, एका वाक्यामध्ये एकच प्रिन्सिपल क्लॉज असतो असू शकतो, परंतु सबऑर्डिनेट क्लॉजेस जास्त असू शकतात. अजूनही यामध्ये सबऑर्डिनेट क्लॉज असू शकतात, परंतु जो मेन क्लॉज आहे, जो प्रिन्सिपल क्लॉज आहे, तो एकच असणार आहे. या वाक्यामध्ये एकच प्रिन्सिपल क्लॉज असतो, त्याचबरोबर यामध्ये एकापेक्षा जास्त सबऑर्डिनेट क्लॉजेस असू शकतात. ज्यावेळेस अशी कंडिशन असेल अशी कंडिशन असेल त्यावेळेस त्याला कॉम्प्लेक्स सेंटेन्स असं म्हणायचं. ठीक आहे, चला लक्षात आलं असेल. आता पुढे जाऊया. तीन प्रकार झाले आपले, पहिला सिंपल, त्यानंतर पहिला सिंपल, त्यानंतर दुसरा कंपाऊंड आणि तिसरा कॉम्प्लेक्स सेंटेन्स. यामध्ये एकच प्रिन्सिपल क्लॉज असतो, यामध्ये अनेक प्रिन्सिपल क्लॉजेस असतात आणि तिसऱ्यामध्ये एक प्रिन्सिपल क्लॉज आणि बाकीचे सबऑर्डिनेट क्लॉजेस असतात. ठीक आहे, चला पुढे जाऊया. आता सबऑर्डिनेट क्लॉजेस, जे सबऑर्डिनेट क्लॉजेस आहे त्याच्या वाक्यातील कामावरून वाक्याचे तीन प्रकार पडतात. जे सबऑर्डिनेट क्लॉजेस आहेत त्याचे वाक्यातील कामावरून, ते सबऑर्डिनेट क्लॉज त्या वाक्यामध्ये काय काम करतंय यावरून वाक्याचे तीन प्रकार पडतात. कोणकोणते आहेत ते पाहूया. पहिला काय तर नाउन क्लॉज. पहिला काय आहे? Noun clause. आपण त्याचं सविस्तर जे काही स्पष्टीकरण आहे ते पाहूया. त्यानंतर आहे ऍडजेक्टिव्ह क्लॉज, दुसरा आहे ऍडजेक्टिव्ह क्लॉज, तिसरा आहे ऍडव्हर्ब क्लॉज. ठीक आहे, तर जे सबऑर्डिनेट क्लॉज आहेत ते वाक्यामध्ये नेमकं कशाचं काम करतात, नाउनचं करतात, ऍडजेक्टिव्हचं करतात की ऍडव्हर्बचं करतात, आणि ते कसं ओळखायचं यासाठी आपण हे जे तिन्ही घटक आहेत, नाउन क्लॉज, ऍडजेक्टिव्ह क्लॉज आणि ऍडव्हर्ब क्लॉज, हे यांचं स्पष्टीकरण संपूर्णपणे पाहणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नेमकं काय काय पाहिलं ते एकदा रिवाइज करून घेऊया. पहिलं आपण पाहिलं सिंपल, काय सिंपल सेंटेन्स. दुसरं आपण पाहिलं कंपाऊंड, काय कंपाऊंड सेंटेन्स आणि तिसरं आपण पाहिलं complex sentence. Complex sentence complex sentence मध्ये काय? यामध्ये एक प्रिन्सिपल क्लॉज असतो, एक प्रिन्सिपल क्लॉज असतो. याच्यामध्ये काय असतात? अनेक प्रिन्सिपल क्लॉज असतात. आपण मल्टिपल लिहू, मल्टिपल प्रिन्सिपल क्लॉजेस असतात, बरोबर. आणि हे कंजंक्शन्सने जोडलेले असतात. कसे जोडलेले असतात? कंजंक्शनने जोडलेले असतात. तिसरं काय आहे? कॉम्प्लेक्स. यामध्ये एक प्रिन्सिपल क्लॉज असतो. काय असतो? एक प्रिन्सिपल क्लॉज असतो आणि जे बाकीचे जे असतात ते सबऑर्डिनेट क्लॉजेस असतात आणि ते किती असू शकतात? मल्टिपल असू शकतात. पहा एकदा रिवाइज करूया. सिंपल सेंटेन्समध्ये एक प्रिन्सिपल क्लॉज असतो, एकच प्रिन्सिपल क्लॉज असतो, त्यामध्ये सबऑर्डिनेट क्लॉजेस नसतात. कंपाऊंडमध्ये काय असतं? कंपाऊंडमध्ये कंपाऊंडमध्ये काय असतं तर मल्टिपल प्रिन्सिपल क्लॉजेस असतात. काय असतात? मल्टिपल प्रिन्सिपल क्लॉजेस असतात आणि ते कंजंक्शनने जोडलेले असतात. तर कॉम्प्लेक्समध्ये एक प्रिन्सिपल क्लॉज असतो आणि मल्टिपल सबऑर्डिनेट क्लॉजेस असतात. प्रिन्सिपल क्लॉज म्हणजे काय? प्रिन्सिपल क्लॉज म्हणजे काय तर त्याला अर्थ व्यक्त करण्यासाठी इतर क्लॉजेसवर अवलंबून राहावे लागत नाही. तर सबऑर्डिनेट क्लॉज म्हणजे काय तर त्याला अर्थ व्यक्त करण्यासाठी प्रिन्सिपल क्लॉजवर अवलंबून राहावं लागतं. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण काय करूया, हे जे तिन्ही घटक आहेत त्यांचं स्पष्टीकरण करूया. तर आपल्या ज्या काही परीक्षा सध्या होत आहेत त्यामध्ये तुमच्यासाठी इंग्लिश ग्रामर अतिशय महत्त्वाचा आहे आणि इंग्लिश ग्रामरचा, व्होकॅब्युलरीचा, पी वाय क्यूचा अभ्यास करण्यासाठी आमच्या या eera academy चॅनलला व्हिजिट करा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.